शेतकरी बांधवांनो, या वर्षीची अवर्षणग्रस्त परिस्थिती, त्याच्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी जे आहे ते ऊस मोडलेला आहे. दुसरा तिसरा खोडवा असेल, चौथा असेल, तर ह्याच्यामध्ये एक आहे की शेतकरी ऊस मोडणी करताना पहिल्यांदा रोटावेटर करतात, तर त्याला किमान पंधराशे ते दोन हजार रुपये खर्च आहे एकरी. त्याच्यानंतर ते केल्याच्या नंतर नांगरणी केल्या जाते. नांगरणीचा सुद्धा काही गावामध्ये बावीसशे ते पंचवीसशे, काही ठिकाणी अठ्ठावीसशे रुपयेपर्यंत दर आहे, कमी अधिक ह्याच्यानुसार आहे तो. आणि त्याच्यानंतर मग ते नांगरणी केल्याच्या नंतर पण खोडक्या निघतात, बरोबर आहे का नाही?
हम्म.
आता हे खोडक्या निघाल्यामुळं परत काय शेतकरी काय करतात, तिथं पुन्हा पेरणी वगैरे करताना अडचण येऊ शकते, नंतर सोयाबीनची पेरणी करताना, तर त्याच्यामुळं परत एकदा रोटर करतात.
रोटर.
तर मग आता इथं अशाच पद्धतीनं रोटर केलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर काय हे रोटर केल्यामुळं आता हे रान कसं हे होतं, म्हणजे पाऊस पडल्यास काय परिस्थिती राहते?
पाणी लवंडून जाते ना,
लवंडून जातंय, म्हणजे पडलेलं पाऊस सगळं जमिनीत न मुर हा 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 काय होतंय?
जमिनीत जिरतच नाही ना. हां हां नाही जिरत तर त्याला पुन्हा मोगडावंच लागते, तर ती मध्ये मुरत आहे पाणी.
हा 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 म्हणजे मोगडलं की तिथं नाली टाईप होतंय समजा, अरे हे पडते
हां हां आणि साय धरल्यासारखं होतंय ना नुसत्या रोटरनं, त्याच्यामुळं पुन्हा मोगडा फिरवावंच लागते.
हा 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 बरोबर. हा, साय धरल्यासारखं रान होत आहे. त्याच्यामुळे सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे, आपल्या जमिनीमध्ये जर पाणी मुरवायचं असेल तर ही जी काय आता एकदम शाप झालेले रान आहे रोटरमुळं, तर हे साय धरल्यासारखं होत आहे. पाऊस पडलं की ते आहे असं, जसं मामांचे अनुभव आहेत जुने की बुवा ते सगळं पाणी लवंडून जातंय, म्हणजे रानाच्या बाहेर जातंय, ते मुरत नाही, बरोबर आहे ना?
हम्म. हो हो
त्याच्यासाठी काय परत एकदा मोगडावं लागतंय.
मोगडावंच लागते.
म्हणजे ऊस शेती करणाऱ्या शेतकऱ्यानं ऊस जर मोडला तर रोटर पहिल्यांदा ते करावाच लागत आहे, त्याच्याशिवाय नांगर लागत नाही असं म्हणते, तर बरोबर आहे.
हां. हम्म. रोटर करायचा. हो हो
म्हणजे पहिलं रोटर, पुन्हा नांगरण, परत एकदा रोटर आणि त्याच्यानंतर मोगडण, अशा प्रकारे चार ऑपरेशन जे आहेत ते शेतकऱ्यांना, ऊस शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना जे ते करावे लागतात.
मोगडं.